Nashik शहरासह ग्रामीण भागात मागील काही दिवसांपासून इतर गुन्ह्यांबरोबरच चंदन तस्करी करणारे देखील सक्रिय झाल्याचं पाहायला मिळतंय. दोन ऑगस्ट रोजी ओझरच्या एअर फोर्स परिसरातील केंद्रीय विद्यालयाच्या आवारातून चंदनाचे झाड चोरट्यांनी बुंध्यापासून चोरून नेल्याचा प्रकार उघडकीस आला होता. या प्रकरणी ओझर पोलीस ठाण्यात अज्ञाताविरोधात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर घटनेचा तपास करत असताना स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांनी पथकासह छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड येथे तीन दिवस पाळत ठेवून दोघा संशयितांना ताब्यात घेतलं. लियाकत अली अनीस पठाण असं पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या दोघा संशयितांचं नाव आहे. पोलिसांनी त्यांची कसून चौकशी केली असता त्यांनी याआधी देखील इतर सहा ते सात साथीदारांच्या मदतीने nashik शहरातील विविध भागांत चंदन चोरी केल्याची कबुली दिली. पुढील तपासासाठी त्यांना ओझर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कारवाई nashik ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे यांच्या पथकाने केली आहे. Dainik Bhramar, Nashik.